आज मी बनवले होते डाळ ढोकळी किंवा वरणफळं, तुम्ही काही म्हणू शकता.
बारीक चिरलेला कढीपत्ता, मध्ये देठ मध्ये काप करून चिरलेली मिरची, एवढ्या मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता, कोथिंबीर बारीक चिरली आहे आमटी झाल्यानंतर वरून घालायला, दोन छोटे टोमॅटो चिरलेत बारीक, लसूण चिरली आहे सात आठ पाकळ्या बारीक, आणि ह्यातला फक्त थोडासाच कांदा आमटीत घालणार आहे मी, बाकीचा कांदा आहे चिरलेला बारीक तो वरून घालून खायला म्हणून चिरलेला आहे. यातला एवढाच कांदा मी आमटीत घालणार आहे, बाकी हा वरून घ्या खायला म्हणून चिरला आहे. कणिक, बेसन, थोडासा ओवा, थोडंसं हिंग, हळद, तिखट थोडंसं, थोडंसं जिरं, मीठ चवीनुसार, चवीनुसार मीठ, तेल आणि पाणी घेऊन असं घट्ट कणिक भिजवून घेतली आणि मग नंतर पंधरा मिनिटांनी त्याची जाडसर पोळी लाटून घेतली. साधारण इतपत जाडसर, आपली नेहमीची पोळी असते त्याच्यापेक्षा थोडी जाडसर अशी पोळी लाटून घेतली. नंतर त्याचे असे शंकरपाळ्याचे सारखे आकार केले. हे मी साधारण दीड वाटी वरण शिजवून घेतले. तूर डाळ, मसूर डाळ, मूग डाळ मिक्स आहे, असं तीन डाळी मिक्स. कढईत तेल तापत ठेवलं आहे. आता मी नेहमीसारखी आमटी आपण करतो तशी आमटी करून घेते. टोमॅटो, कांदा, लसूण, स मिरची सगळं छान शिजलेलं आहे. आता मी हे वरण टाकते. आता याच्यात वरण, पाणी, मीठ, चवीनुसार मीठ आणि गूळ सगळं टाकलेलं आहे आमटीमध्ये. नेहमीसारखी आमटी करून घेतली आहे, फक्त एवढी नेहमीपेक्षा जरा जास्त पातळ केली आहे. आणि आता याच्यात हे सगळं मी शंकरपाळे जे आहे ते सोडून घेते. आणि आता मी हे सगळे शंकरपाळे लाटून घेतलेले आहेत, ते टाकून घेतल्यानंतर बागरी बारीक गॅसवरती आमटीवर झाकण ठेवणार आणि बारीक बारीक गॅसवरती ही वरणफळं म्हणा, डाळ ढोकळी म्हणा, हे सगळं मी आता शिजवून घेणार.
सगळं माझी वरणफळं घालून झालेली आहे. हे बघा, माझ्या माहेरी याला वरण वरणफळ म्हणतात. काही काही जण गुजराती लोक असतात, गुजराती लोक, खानदेशी लोक, ते त्याला डाळ ढोकळी. प्रत्येक जणाच्या म्हणण्याची नावं वेगवेगळी. आम्ही याला वरणफळं नाही तर डाळ ढोकळी म्हणतो. आता हे बारीक गॅस ठेवला आहे. बारीक गॅस ठेवून आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते. बघा, झाकण ठेवते आणि बारीक गॅसवरती आता मी हे पंधरा मिनटं शिजवून घेणार. आपली ही डाळ ढोकळी आता खाण्यासाठी तयार झाली आहे. जवळजवळ मला बारीक गॅसवरती झाकण ठेवून अर्धा तास लागला. हां, ही डाळ ढोकळी शिकाय शिजायला. डाळ ढोकळी शिजली की नाही कसं कळणार? ह्याच्यासाठी काय करायचं, हलक्या हाताने ढवळत राहायचं आहे, नाही तर ती डाळ ढोकळी मोडतात. स्मॅश होऊ द्यायची नाही. बघा, दिसतेत की नाही अख्खी आहेत की नाही अख्खीच्या अख्खी. तर मी काय म्हणत होते, ही डाळ ढोकळी झाली आहेत की नाही ओळखायचं कसं, तर पंधरा वीस मिनटानंतर खाऊन बघायचं. खाऊन बघितल्यावर आपल्याला कळतं शिजले की नाही. आता मी हे खाण्यासाठी घेते. आता मी हे वरून लसणीचं तिखट घालतीये. ह्याच्यात घालून झालं आहे तर ह्याच्यात घालते. असं खोलगट ताटलीत घ्यायचं. लसणीचं तिखट म्हणजे काय माहिती आहे का, लसूण चटणी. बारीक चिरलेला कांदा घालायचा थोडासा वरून, खूप मस्त लागतं असं. मी करते ना तसं कर पद्धतीने करा, खूप मस्त लागतं. आणि आता साजूक तूप घालते. हे साजूक तूप घालते. साजूक तुपाशिवाय ह्या डाळ ढोकळी किंवा वरणफळाला मजा नाही. हां, आता हे छान मिक्स करायचं. खाताना प्रत्येकजण आपापला मिक्स करेल त्याच्यात. तुपाशिवाय मजा नाही वरणफळ डाळ ढोकळीला. आम्ही जेवून घेतो. या तुम्ही पण सगळे जण डाळ ढोकळी किंवा वरणफळ खायला.
कसं लागतंय? आवडलं? कसं लागतंय बाबा?
छान छान. A one A one.